मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर प्रतीक्षा लागलेली होती ती पालकमंत्री पदाच्या वाटपाची. शनिवारी पालकमंत्र्यांची यादी समोर आली. घड्याळाचे काटे काहीसे फिरलेच होते की तोच दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली. यात नाशिक आणि रायगड जिल्ह्यांचा समावेश आहे. रायगडमध्ये राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना पालकमंत्री केल्यानं शिवसेनेचे भरत गोगावले नाराज झाल्याची माहिती मिळाली होती. गोगावले यांचे मंत्री झाल्यानंतर एसटी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून मिळालेलं पदही काढून घेतल्यानं ते प्रचंड नाराज आहेत. तर दुसरीकडे ज्याचे जास्त आमदार त्यांचा पालकमंत्री असा निकष राष्ट्रवादीच्या माणिकराव कोकाटेंनी सांगितला होता. तर माझ्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अनुकूल आहेत असा दावा दादा भुसे यांनी केलेला होता. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते chhagan bhujbal आणि शिवसेनेचे दादा भुसे यांच्यामध्ये स्पर्धा असली तरी देखील गिरीश महाजन यांचं नाव चर्चेत होतं. राज्यामध्ये सत्तांतर झाल्यानंतर गिरीश महाजन यांना पक्षानं नाशिकपासून दूर ठेवलेलं होतं. मात्र पक्षीय स्तरावरती ते नाशिकला विविध कार्यक्रमांसाठी येतच होते. राज्यामध्ये निवडणुका झाल्यानंतर अचानकपणे नाट्यमयरित्या chhagan bhujbal यांचं नाव मंत्रिमंडळातून वगळलं गेलं आणि त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची पालकमंत्री पदासाठी इच्छा प्रबळ झाली. त्यांच्यात आणि दादा भुसे यांच्यामध्ये दावे प्रतिदावे सुरू असताना कोकाटे यांनी बाहेरील जिल्ह्यातील पालकमंत्री नको असंही म्हटलेलं होतं. अचानकपणे शनिवारी यादी समोर आली आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांचं नाव दिसून आलं. मात्र रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्यांमधील महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्यानंतर दोन्ही जिल्ह्यांमधील पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.